नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, तर आता वेळ आली आहे संघटित होण्याची, अन्यायाविरुद्ध लढण्याची. कॉलेजवाले कधी तुम्हालाही कधी जास्त फीस मागत असेल तर त्यांना बळी पडू नका, त्याच्या विरुद्ध तुम्ही उभे राहा. कारण FRAची जी नोटीस आहे त्यानुसार कॉलेजवाल्यांची जी फीज असते ते ठराविक असते, त्यांना त्यानुसारच फी घ्यावं लागत असते. ती कधी तुम्हाला जास्त फीस कधी मागत असतील किंवा जास्त DDची डिमांड कधी करत असतील तर याच्या विरोधात आमची जी युट्यूबर टीम आहे मेडिकल सिम्प्लिफाईड, आम्ही सगळ्यांनी असं एक निश्चित हे केलं आहे की बाबा आम्ही याच्या विरोधात बोलू. तर आज आम्ही याच्या विरोधात तुमच्यासोबत शेअर करणार आहे की याच्यासाठी आपण काय करू शकतो आणि आपल्याला संघटित होणं का आवश्यक आहे. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले हे समजून घ्या की जी FRA असते, फीज रेग्युलेटिंग अथॉरिटी, आपल्या FRAची जी नोटीस असते त्याच्यामध्ये फीस कशी घ्यावी, किती घ्यावी, हे सगळं जे महाराष्ट्रामध्ये हे असते ते ऑब्झर्व होत असते. ठीक आहे, जसं की प्रत्येक कॉलेजला त्यांच्या ऑफिशियल साईटवर त्यांचे फी स्ट्रक्चर दिलेले असतात, तर ते फी स्ट्रक्चर स्टॅम्प आणि ऑफिशियली साईन असतात. ठीक आहे, तर पहिले तुम्ही तुमचं कॉलेज अलॉटमेंट तुम्हाला झालं आहे तर तुम्ही काय करा, ती फीस PDF download करा कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवरून, ती बघा, नंतर कॅल्क्युलेशन करा आणि समजून घ्या की तुमचे जे फीस डिमांड कॉलेजवाले तुम्हाला सांगत आहे की एवढी फीस लागेल, एवढा DD लागेल, तर त्या हिशोबाने तुम्ही कॅल्क्युलेट करा. तुमचे जे मित्र वगैरे असतील त्यांना विचारा, डिस्कस करा, आजूबाजू परिसरात बघा आणि याच्या विरोधात उभं राहा. कधी जास्त कधी फीसची ती डिमांड करत असतील तर याच्यासाठी तुम्हाला संघटित होणं आवश्यक आहे. तर याच्यासाठी आम्ही असा निर्णय घेतला आहे की होय आम्ही बोलू आणि आम्ही आता आमची एक Telegram कम्युनिटी, एक Telegram ग्रुप आम्ही लॉन्च केला आहे. त्या ग्रुपवर त्याची लिंक आम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाकू. त्याच्याद्वारे तुम्हाला काय करणं आहे, तिथं त्याला जॉईन करणं आहे आणि कोणासोबत कधी असं अन्याय कधी होत असेल, कारण की महाराष्ट्रामध्ये जी आम्ही काउन्सिलिंग करतो याच्यामध्ये काय होते, खूप सारे विद्यार्थी गरजू असतात, खूप सारे विद्यार्थ्यांची परिस्थिती नसते फीस भरण्याची, पण ते फीस भरतात आणि कॉलेजवाले कधी त्यांना जास्त फीस कधी मागत असाल तर आम्ही याच्या विरोधात उभे राहणार आहे. आणि आता बाबासाहेब आंबेडकरचे शब्द होते की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ठीक आहे, तुम्ही शिकले, आम्ही शिकलो, तुम्ही कॉलेजमध्ये तुम्हाला अलॉटमेंट झालंय, आता शिकण्याच्या नंतर आपल्याला संघटित होणं आवश्यक आहे. आपण तुम्ही आम्ही एक जागी जेव्हा आम्ही सगळे येऊन जाऊ, संघटित होऊ, तर हे जे अन्याय होणार आहे हे अन्यायाच्या विरुद्धात आपण जेव्हा बोलू तर आपला जे आवाज आहे ते खाली जाणार नाही. ठीक आहे, तर आजचा जे आमचा हा निर्णय होता व्हिडिओ बनवण्याचा, की अत्यंत महत्त्वाचा निर्णय आम्ही घेतला होता. आमची सिम्प्लिफाईड टीमद्वारे हा निर्णय घेण्यात आला होता आणि याचा पुढाकार मी केलाय. तर तुम्ही पण आमचे हे जे Telegramची जी कम्युनिटी असणार आहे त्या Telegramच्या चॅनलवर तुम्ही जॉईन करा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर त्या तिथं शेअर करा. तुमच्या विरुद्ध सोबत काही कधी अन्याय होत असेल तर हे स्पेशली पालक वर्गांना सांगतोय, पालक वर्ग कॉलेजसोबत कॉन्टॅक्ट करतात. तुम्हाला कधी वाटत असेल की बाबा आम्हाला जास्त फी मागण्यात कधी आलेली आहे, तर तुम्ही काय करा, FRAची नोटीस न्या आणि कॉलेजवाल्यांच्या समोर डेस्कवर ठेवा.
मी तुम्हाला गॅरंटी देतो, 90% प्रॉब्लेमची तुमची जी प्रॉब्लेम असणार आहे ती तिथं सॉल्व्ह होऊन जाणार आहे. कॉलेजवाले तुम्हाला स्वतः फोन करतील की या सर, ॲडमिशन करून टाका. ठीक आहे. FRA मध्ये एवढी ताकद आहे, फक्त याची जागरूकता करणं आवश्यक होती. या संदर्भाने मी आज हा व्हिडिओ बनवला आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही जेवढे आपले कॉलेज अलॉटमेंट झाले, ज्यांचे कॉलेजमेंट पुढे अलॉट होणार आहे, सगळ्यांसोबत हे व्हिडिओ शेअर करा. कारण की हा व्हिडिओ जसा शेअर होईल, जशी याची रीच वाढेल, तसं सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि आपण संघटित होऊ. तर व्हिडिओचा आजचा उद्देश एवढाच होता. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.